रोज खाल्ल्या जाणाऱ्या भाकरीमध्ये थोडासा बदल केला तर त्याचे अगणित फायदे आपल्या शरीराला मिळतात. नेहमीची आपली ज्वारीची, बाजरीची, तांदळाची, फार फार तर कधीतरी नाचणीची भाकरी आपण खातो. खरं सांगायचं, मिक्स धान्यापासून तयार केलेली भाकरी ही जास्त पौष्टिक असते. तुमच्या साखरेची पातळी नियंत्रित ठेवते. याचबरोबर पोटाच्या अनेक समस्यासुद्धा सुटतात. एवढंच नाही तर या पिठामुळे तुमचं वजनसुद्धा नियंत्रणात राहतं. याला आपण भाकरीचा मल्टीग्रेन आटासुद्धा म्हणू शकतो. यामध्ये अकरा घटक असतात. ही भाकरी खाल्ल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती खूप मजबूत होते. डायबिटीज असणाऱ्या रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर आहे. चला तर आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे या पद्धतीने आपल्याला धान्य घ्यायचे आहेत. एक एक वाटीच्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. मी या पद्धतीने इथे घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण इथे ज्वारी टाकून घेऊया, त्यानंतर उडीद टाकून घेऊया. एक एक वाटीच्या प्रमाणात आपण सर्व साहित्य घेतलं तरी चालतं. मी इथे थोडं थोडं कमी इथे घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे तीळसुद्धा आपल्याला टाकायचे आहेत. मेथीदाणा हा सुद्धा थोडाफार घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडा बारीक साबुदाणा सुद्धा इथे मी ॲड केलेला आहे. थोडे गहूसुद्धा टाकून घेतलेले आहे. मटकी, बरबटी, मूगडाळ, ज्वारी, उडीद आणि तीळ अशा पद्धतीने हे सर्व लावून घेतलेलं आहे. हे लक्षात यावे म्हणून या पद्धतीने ठेवलेलं आहे. आता हे एकत्र करून घ्यायचं आणि छान गिरणीमधून दळून आणायचं. हे सर्व स्वच्छ धान्य आहे, हे अशा पद्धतीने एकत्र करायचं. त्यानंतर इथे आपलं पीठ आता तयार झालेलं आहे, गिरणीतून दळून आणलेलं आहे. याला गाळायची गरज नाही, कारण की यामध्ये फायबरचे प्रमाण भरपूर आहे. त्याचबरोबर आपल्याला हे गाळल्यामुळे काय होईल की यामधले जे तत्व आहेत ते आपल्याला मिळणार नाही, म्हणून मी असंच पीठ हे घेत आहे. इथे एक वाटीच्या प्रमाणामध्ये इथे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडं आपण मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं थोडं मीठ यामध्ये टाकायलाच हवं, यामुळे भाकरीची चव खूप छान येते. आता थोडं कोमट पाणी टाकून घेऊया आणि याची भाकर छान आपल्याला करायची आहे, त्यासाठी पीठ आपल्याला मळावं लागेल. सर्वप्रथम पाणी गरम असल्यामुळे आपण उलटण्याच्या साहाय्याने छान अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर हाताने याला थंड झाल्यावर मळून घ्यायचं आहे. मळताना लक्षात ठेवायचं आहे की आपला जो आटा आहे तो चिकट आहे, कारण की यामध्ये साबुदाणासुद्धा आपण टाकलेला आहे आणि उडदाचं पीठसुद्धा यामध्ये आहेच, तर हे चिकट असतंच. तर करताना थोडं अडचणीचं असतं, पण तरीही छान असा गोळा आपल्याला बनवायचा आहे.
पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. याचा छान असा आकारबद्ध गोळा तयार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला भाकरी थापायला घ्यायची आहे. या पद्धतीने काठाने छान व्यवस्थित प्रेस करायचं आणि आपल्या कोपरमध्ये मधोमध थोडं पीठ टाकायचं आणि आपल्याला भाकर थापून घ्यायची आहे. तर या पद्धतीने भाकर आपल्याला थापायची आहे. काठाने छान गोल गोल व्यवस्थित थापून घेतल्यानंतर आपली भाकरी तयार होते. तुम्ही बघू शकता भाकरी किती छान तयार होत आहे. एकसारखी भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. व्यवस्थित प्रेस केली की भाकर ही खूप छान होते. आता या भाकरीला आपण छान एकदा पुन्हा प्रेस करूया. दोन्ही हाताने एकसारखी भाकर आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर तावा गरम झाला की लोखंडी तव्यावर भाकर टाकून घेऊया. त्यावर थोडं पाणी टाकायचं आणि वरून अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे वरचा जो पिठाचा भाग आहे तो करपणार नाही आणि छानही दिसेल. आता भाकरी आपण पुन्हा पलटवून घेऊया. चारही बाजूने व्यवस्थित भाकरीला आपल्याला शेकायचं आहे. सर्वप्रथम ही भाकरी पलटवल्यानंतर दुसऱ्या बाजूने छान अशी शेकून घ्यायची आहे. चारही बाजूने आपल्या काटा ह्या व्यवस्थित शेकायला हव्या. आता ही पुन्हा आपण उलटून बघूया. छान एका बाजूने पूर्ण भाकर आपली तयार झालेली आहे. पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला भाकरी दुसऱ्या बाजूने शेकायची आहे. हे अशी ठेवायची आणि गॅसवर याला शेकायचं नाही, ताव्यावरच आपल्याला जशी होईल तशी भाकर शेकायची आहे. ही ताव्यावरच फुगायला सुरुवात होते. आतून छान मस्त खमंग कुरकुरीत भाकरी आपली चविष्ट तयार होते. डायरेक्ट गॅसवर शेकल्यामुळे काय होतं की आपल्या भाकरीला ती आस एकदम लागते, त्यापेक्षा ताव्यावरच शेकलेली बरी. यावर आपण तेल टाकून घेऊया आणि त्यानंतर यावर थोडे तीळसुद्धा आपण टाकूया. थंडी असल्यामुळे तीळ टाकलेली आपली भाकरी खूप छान लागते. अशी सर्व बाजूने शेकून घेतल्यावर यावर आपण असे तीळ टाकूया. बघा किती छान दिसते. यावर तेल टाकल्यामुळे खूप मस्त असा सुगंधही येतो आणि भाकरी ही खमंग तयार होते, कारण की ही भाकरी आपल्याला गरम गरमच सर्व करायची असल्यामुळे खूप छान लागते. आता ही भाकर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यासोबत तुम्ही लोणचं, चटणी, भाजी कुठलेही पदार्थ खाऊ शकता. मी इथे लिंबूचे लोणचे घेतलेले आहे. गरम गरम भाकरीसोबत हे खूप भन्नाट लागतं. तुम्ही हे अशा पद्धतीनं नक्की भाकर करून बघा. दुसरीसुद्धा एक भाकर तयार झालेली आहे, तीसुद्धा आपण शेकून घेऊया. याच पद्धतीने तीसुद्धा भाकरी आपल्याला शेकायची आहे. ही भाकरी डायबिटीज असणाऱ्यांसाठी, मधुमेह असणाऱ्यांसाठी, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तसेच चवीलाही खूप भन्नाट लागते. तुम्ही डब्यामध्ये सुद्धा नेऊ शकता, लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. खूप छान सर्व पौष्टिक पदार्थ आपल्याला यामधून मिळतात. तर तुम्ही ही भाकरी नक्की बनवून बघा आणि आवडल्यास नक्की व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, म्हणजे तुम्हाला सर्वांनाच हा व्हिडिओ मिळेल. तर ही भाकरी आपली खूप भन्नाट झालेली आहे. दुसरीसुद्धा भाकर मी याच पद्धतीने शेकून घेतलेली आहे. यावरसुद्धा तेल आणि तीळ टाकून घेऊन भाजून घेतलेले आहे. खमंग लागते आणि खूप छान लागते. आता ही भाकरीसुद्धा आपली झालेलीच आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा आणि आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपली भाकरी झालेली आहे, तुम्ही बघू शकता ही सुद्धा भाकरी खूप छान झालेली आहे. ही सुद्धा याच पद्धतीने सर्व करायची. व्हिडिओ आवडल्यास नक्की सर्वांपर्यंत शेअर करा. Thank you.